शेतकरी बांधवांना या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आणि ही जोड आहे ना पासष्ट हजाराला मागितली गेली बाजारामध्ये. समजेल आता व्यवहार कसा होतो तो. जोडी पण चांगली. तर शेतकरी बांधवांनो, आजचा बाजार आहे पारोड्याचा बाजार आहे, 25 मे 2025 आणि गावरान जोडी मित्रांनो. हे पहा जोडी वगैरे, राजू शेठ यांची जोडी आणि या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी पाहू शकता आपण. जोडीची क्वालिटी चांगली आहे, बाजार पण चांगला आहे. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. तालुक्याच्या बाजारामध्ये या ठिकाणी आपल्याला माडवी गावरान जोड्या पाहायला भेटेल. बाजार उदार बाजार आहे मित्रांनो हा. एक नंबर जोडे
पावडर दुकान
या ठिकाणी आलेले शेतकरी राजू शेठ यांच्या दावणीला. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
कितीला मागताय ते?
पाचशेला मागताय.
पासष्टला. तुम्ही किती सांगितले मग?
काय नाही, आपण पंच्याण्णव सांगितलं.
पंच्याण्णव सांगितले. दादा ते कुठले आहेत?
मग तिचे जास्ती दोनशे बी नाही ते.
मुंगटीचे आहेत का ते? बरं, जवळच आहेत.
नाव सांगा तुमचं, काय नाव?
नाव सांगा दादा आपल्याला.
जितेंद्र पाटील.
जितेंद्र पाटील.
जितेंद्र
बरोबर, राहणार मुंगटीचे आहेत आपण. पासष्ट हजाराला मागितले आपण हे.
चला, सुरुवात चांगली झाली.
करा मागा.
तू आज बांधले आता काय सांगू? दादा बोल ना दादा, ठिकाणी म्हटले.
आणि नोट द्या तू शंभर द्या नाही, पाचशे नोट द्या.
जोडी पण चांगली होऊ शकता आपण या ठिकाणी.
फक्त बालाजी महाराज नावले नाही दुसरं कोणच नाही.
पहिले बोनी.
हा, तुम्हाला चांगला माणूस भाऊ नाही म्हणजे तरी म्हणून तुम्ही गावामधून नातं गोतं बी काढतो मी.
बोल नेमन सांग.
बोल दादा, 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 तू बोल.
नेमन सांग, तू नेमन सांग.
बरं, एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव, ऐंशी, पंच्याहत्तर नको सांगू.
ओ बाप, आज सोडा दादा, माऊली आज सोडा तुम्ही, आज सोडा ते दादा परमेश्वर.
हा.
आज थोडी द्या.
अरे पंच्याण्णव, सत्तर, पंच्याहत्तर बी नको सांगू.
इथं सांगू.
पंच्याहत्तर नको सांगू, पंच्याहत्तर.
ऐकीन दादा, ऐकलीन पाहिजे देवान भाषा कर की दादा.
बरोबर आहे ना, नाही गॅरंटी भेटेल ना सर्व आपल्याला.
हा. कोणता बैल येत ना, वस्तू बी आहे ना, वस्तू बी गरीब आहे, बाई माणूस सोडू त्या का खिलाड्याने येत खाली मार्के खिलाडी काय बी सव्वा लाख सव्वा लाख इकडे बरं खिलाडी तो.
सव्वा लाखाला ते स्टेटस
हा,
काय करतो
लावला होतो.
सव्वा लाख हा.
मार्केमध्ये?
बरोबर.
सव्वा लाख.
मोठा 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 ना.
बोल नेमन सांग. नाही, तू बोल नेमन सांग.
करा बोनी करा, शेतकरी आहेत ते पण.
बोला बालाजी महाराज.
तू नेमन सांग.
दादा बोला हो.
द्या द्या ते ठेपा द्या तुम्ही.
हा, ठेपा दे तू, ठेपा दे तू.
ठेपा दिले एक.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
अरे पंच्याहत्तर नको सांगू.
बरं, मोठा मोठा गवणार गवनाल्या ना.
दिदीशी बैले, दिदी दिदीशी बैले.
गवनार गवनाल्या. गवनार गवनाल्या.
द्या हात ठेवा.
दादा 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 नाही बरं, टोपीवाला आहे बट्टा टोपीवाला आहे तो टोपीवाला लिहा तो बाबा लिहा ना पाच होते ना तो.
ले बाबा. जय सत्तर आहे बैल पूर्ती दिदी दे.
द्या हो राजू, द्या ना,
दे.
दोन कमायची.
शेतकरी लोक आहेत ना त्या बी.
काही बोल नको.
द्या करा.
दादा हो, दादा हो, दादा.
दे. अरे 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 दोन रुपये दे ना तुले.
करा सकाळ सकाळ
दे.
करा.
बरं दादा.
दे रे, दे ते ठोकत नाही रे.
बोला बालाजी महाराज की.
या उभं राहा आता. या इकडे. शेतकरी बांधवांना या ठिकाणी पंच्याहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे. शेतकरीनी जोडी घेतलेली, गावरान जोडी घेतलेली आणि मुंगटीचे राहणार आहेत ते. या इकडे दादा, उभे राहणार. जोडी पण चांगली होती
टोपी ना
जोड मस्त होती
एक नंबर जोडी.
कोण? दादा दोन्ही नको बोलू.
दादा नाव सांगा आपल्याला.
भाऊ कधी बी आता
जितेंद्र रामलाल पाटील, राहणार मुंगटीचे आपण बरोबर.
रामलाल पाटील मुंगटीचे
पंच्याहत्तर हजाराला व्यवहार केलेला आहे.
सत्तरला, सत्तर
सत्तर
सत्तर हजाराला व्यवहार केलाय. जोडी पण चांगली होती आपल्याला, गावरान जोडी होती तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
थोडे मार्क्या पैशा उसवायचे मालक.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत?
हा जिकडे चालते तिकडे पास करायची भाषा.
बरोबर, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. मुंगटीचे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी सत्तर हजाराला जोडी घेतलेली जोडी पण चांगली शेतकरीला पुरवडेल अशी जोडी मित्रांनो गावरान जाते जोडी हो ना एका दादा
काय आहे, काय आहे? काय झालं केसा फोडून लहान जरा
छान असा व्यवहार झालेला आहे मध्ये
झालेली दादा, आपलं नाव काय?
मोहन जिप्रू पाटील.
मोहन जिप्रू पाटील मुक्तीचे
मोहनजी पुर पाटील राहणार कुठले आपण? मुक्तीचे आपण. कसा वाटला व्यवहार वगैरे यांचा?
व्यवस्थित आहे.
व्यवहार चांगला आहे. सत्तर हजाराला जोडी दिलेली आपल्याला. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते.
दोन दिवसात पैसे देणार ते आज द्यायचे बेन ते भेटते लगे दोन दिवसाची आई
दोन दिवसात पैसे देणार आहेत ते आपल्याला बरोबर चालेल सर.
दोन तीन दिन आपली जण पैसा
आई घेऊन घ्या दादा, आई बियाणं घेऊन घेऊन घ्या, हे बी करून घेऊन घ्या. काय हो दादा
बेणं तर देणं पडेल ना वीस तीस हजार.
हो ना. किती मागताय तुम्ही?
काय झालं?
ऐंशी हजार.
ऐंशी हजाराला. तुम्ही किती सांगितलं राजू भाऊ?
एक एकवीस.
एक लाख एकवीस सांगितलं. तुम्ही व्यवस्थित सांगा आणि तुम्ही व्यवस्थित मागा.
त्यांनी पण चांगले मागितले ऐंशीला चांगले मागितले
ऐंशी हजार रुपयाला मागितले ना हो.
ऐंशी हजार मागितले चांगली मागितली तुम्ही पहिली बोली चांगली केली.
मग
सुरुवात चांगली झालेली आहे
नवीन बोळा ते
तुम्ही बी एक शब्द बोला व्यवस्थित.
या त्र्याऐंशी हजार रुपयानं बैल दे जा.
दादा
त्र्याऐंशी हजाराला.
हा.
एक लाख खोटे बडे खोटे पंच्याण्णव ला घेताय का?
हा
हा बस ही बात होती हमने हा
बस शंभर टक्का.
पंच्याण्णवला.
या पंच्याऐंशीचे बैल द्यायचे आहे का?
एक्क्याण्णव घ्यायचंय का?
पंच्याऐंशी नाही.
नाही
शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये जोडीला पंच्याऐंशी हजाराला मागितली गेली. जर कोणाला घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. जोडी पण चांगली, संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता आपण, जोडी वगैरे चांगली आहेत.
पैसा बी आपण दिलेलीत ना पंच्याऐंशी हजार रुपया ना.
दादा आकलून पैसे द्या.
पंच्याऐंशी हजार.
आकलून पैसे द्या.
तीस हजार बे ना आठ दिवस पाच दिवस मध्ये बाकी पैसे.
चालेल चालेल.
जोडी चांगली आहे. पंच्याऐंशी हजाराला मागताय. नंबर आहे ना.
आणि गावरान बी ना
मग
गरीब येतात.
जोडी चांगली ना. दादा दावा बरं इंचवाले. जोडी पहा मित्रांनो जोडी चांगली एक नंबर आहे.
रात बी सात आठ पुरा तो बापू काय आहे
शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा राजू शेठना. सध्या बाजार तेजीमध्ये आणि जोड्या पण भेटत नाहीत. जोडी मस्त आहे, आता पायामध्ये पाहू शकता आपण. नमस्कार कसा गेला व्यवहार आपण अडुसष्ट हजारला व्यवहार केलेला आहे.
नमस्कार दादा. अडुसष्ट आहे
घेणारे कोण आहेत?
याव इकडे याव
नाव काय आपल्याला?
राजेंद्र विनायक.
राजेंद्र विनायक पाटील.
विनायक
राहणार कुठले आपण? मंगरुळचे आहेत. अडुसष्ट हजारला यांनी व्यवहार केलाय. कसा वाटला व्यवहार व्यवहार चांगला आहे. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग राजू भाऊ?
मार्क्या पैसे हॉस्पिटलचे मला.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत बरोबर.
माझ जोडीदार घेते का जास्त फरक नाही देते दहा वीस रुपये.
किती रुपये महिन्यावर करणार आहे? बाकी आकलून पैसे आहेत. बरोबर. दादा, आपलं नाव सांगा.
रवींद्र वकील सरदार.
रवींद्र उट- विठ्ठल वकील सरदार, राहणार कसा वाटला व्यवहार वगैरे?
वकील वकील सरदार. शिवरे. एकदम पद्धतशीर व्यवहार आहे.
व्यवहार चांगला आलेला आहे गॅरंटी वगैरे आपल्याला संपूर्ण दिलेली आहे.
हो हो संपूर्ण दिले.
बरोबर.